हे आणलंय खा. मी काय आज स्वयंपाक करणार नाही, उद्या सकाळी करीन स्वयंपाक.
अगे भदाडे, तुला काय येडबीड लागलंय का? हे असलं शिळं तुकडं खाया घालतीस व्हय मला? तुला एक चालतंय काय पण? खपरी पीठ म्हटलं तरी जिरवशील तू. भरडून गिरणीत पडल्यावर पीठ पडल. ही लेकरं बाळाला घालती का असलं?
हो, तुम्हाला काय करायचंय? मी माझ्या नवऱ्याला पण हीच खायला घालणार आहे, माझ्या पोरांना पण हीच खायला घालणार आहे मी.
अगं रेड्या, तो अजून कटाळीच नाही का ती रील काढून काढून?
दरे ही खा. मी काय आज स्वयंपाक करणार नाही, उद्या सकाळी करीन स्वयंपाक. खा गप.
हे असलं शिळं तुकडं घालते का काय भदाडे?
ए भवाने, खा गप चुप.
तुला लाज वाटती का? अगं ती लेकरं कशी खाणार ग? तू काय बी जिरवशील, तसली खपरी पेंट सुद्धा जिरवशील. त्या नवऱ्याला बी सोन्यासारख्या घालती का असलं?
हो, तुला काय करायचंय ग? माझा नवरा आणि माझी लेकरं खात्याल ही.
अगं रील्स काढून काढून कटाळी नाहीस का ग?
नाही कटाळली काय भवानी.
सकाळपासून तीच काढत बसती सारखी. हा, तुला काय आई बापाने शिकवलं नाही काय?
तुला शिकवलंय ना? माझी लेकरं खात्याले, नवरा खाईल माझा. तू नसलं काय माझा नवरा खात असतो.
तू खा बघू ही तुझ्या नरड्यात ठासती खाते का?
तुला काय हो.
नवरा खातो बघती कसा खातोय ती. चल चल दाखव
हो, माझा बी नवरा आहे, खातोय. चल.
हा?
चल, माझा बी नवरा आहे. सबाच्या पडल्या सगळ्या खाली बाहेर. माझी लाडकी.
गप्पा ग, कुत्र्याने भांडताय सर माझी लाईट म्हणे.
हो, काय पाहिजे कमी की नाही?
बोक.
आता हे इथं, हा एक मिनिट ऐका, हे इथं मी असं करतेय, त्यांच्या हातातलं ताट घेऊन असं बाहेर
डायलॉग दिसला.
नाही बघू, चल.
खाऊन खाऊन अवदासा सुटली दिसली रे.
बघा, इथं नाईट शूट चालू आहे, अजून संपलं काय नाही अजून. तर इथं शेकोटीचा सीन चालू आहे आमचा.
ते कुठे गेले?
घरी गेले, घरी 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 घरी.
माझा मोबाईल.
मोबाईल गेला घरी.
आहे, मोबाईल आहे.
बघा.
हाय फ्रेंड्स, बघा आमचं शूटिंग कसं चाललेलं आहे.
नाईट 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 शूट चालू आहे बघा.
हाय हाय, आज खूप एन्जॉय होणार रात्रभर.
रात्रभर शूट चालू आहे, नाईट.
हा की.
दोन दोन बायकांना हा असून सुद्धा जेवायला तर नाहीच सोडा.
हे बघा.
ह्या ह्या ह्यांना ह्यांना हो का, यांना दोन दोन बायका असून जेवायला नाही. लय हवस दोन बायका करायच्या.
जरूर पहा.
लाईट पुढे गेलं.
बायको झाली सायको.
बायको झाली सायको.
शब्द एखादा मध्ये घ्यायला पाहिजे यांच्या ह्याच्यात. बायको झाली सायको तुमची.
हा.
हे दररोज 5 वाजता मला उठवतोय दररोज आणि एकटा 8 वाजेपर्यंत झोपतोय. याला 10 फोन केला पाहिजे, एकटा पण उठत नाही हा व्यक्ती.
सगळे सगळे हा, परत.
त्रास देतोय. लय त्रास देतोय मला हे. एलपीओ ला जाऊ नका कोणी, अकलाई मंदिरच्या बाजूला.
माळशिरस.
टाकू लागत आहे.
नाही नाही, आपलं.
अभिनंदन.